महिला व बाल विकास विभागानं एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या विभागामध्ये अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची एक भरती होणार आहे. या विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत दिनांक तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयातील दालनात मंत्री आदिती तटकरे यांच्या उपस्थितीत एक मोठी बैठक या ठिकाणी घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासनानं सत्तर हजार पदांची भरती करण्याबाबतचा निर्णय घेतला असून महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत या ठिकाणी पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका व तेरा हजार दोनशे त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदांची भरती करण्यात येणार आहे. त्याचबरोबर चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान मुख्य मुख्य सेविका पदासाठी या ठिकाणी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीनं राबवण्याबाबत उचित खबरदारीची जी काही घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांचीही भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा ज्या काही सूचना अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी उपस्थित होते. इच्छुक आणि जसं की पात्र उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे. जसं की महिला व बाल विकास विभागात विविध पदा पदांसाठी मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे.